आम्ही बोलत नाही समाज म्हणून. तुम्ही काय केलं? तुम्ही जर एवढे दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती. अति होत नाही मॅडम, तुम्ही दिलं पाहिजे, बोललं पाहिजे. या दारात विनंती करायला लागते तुमचा न्याय द्या म्हणून. आज ज्या पदावर बसलाय त्याची गरिमा सांभाळा तुम्ही.
तर बघा झालंय काय. पुण्याच्या भुकुम गावात एक धक्कादायक प्रकार घडला. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजेंद्र हगवणे यांची सून vaishnavi हगवणे हिनं हुंड्याच्या त्रासाला कंटाळून आपली जीवनयात्रा संपवली. ही घटना समोर येताच संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. लोकांचं म्हणणं आहे, 2025 साल आला तरी अजूनही हुंड्यासारखी घाणेरडी प्रथा टिकून आहे, तीही राजकारण्यांच्या आशीर्वादानं. काय खरंय ना? पण खरी खतखत सुरू झाली जेव्हा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांचं काहीच वक्तव्य आलं नाही. लोकांनी सरळ सरळ विचारलं, तुमचं काम काय? आता कसपटे कुटुंबियांची भेट घ्यायला त्या भुकुमला आल्या खऱ्या, पण तिथं मराठा समाजाचे लोक आधीच खवळलेले. त्यांनी चक्क त्यांना घेरून विचारलं, vaishnavi आणि मयुरीस न्याय मिळवून देण्यात तुम्ही कमी पडलात हे मान्य करा. आधीच लक्ष दिलं असतं तर ही वेळच आली नसती. त्यावर चाकणकर मॅडम थोड्या तावात आल्या. हे अति होतंय असं त्या म्हणाल्या. पण मग काय, तिथले लोक अजूनच भडकले. सध्या सोशल मीडियावर या घटनेचा व्हिडिओ धुमाकूळ घालतोय.
प्रतिक्रिया ताई, असं होत नाही ना. मागच्या प्रकरणामध्ये पण असंच झालं ताई. तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसेल तर असं होणार नाही ना. मग तुम्ही ते देऊन टाका ना तुमच्या, ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले. 2 मिनिटापासून बोलून टाका ना. या आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या मयुरी प्रकरणामध्ये असू दे इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही समाज म्हणून. तुम्ही काय केलं? तुम्ही जर एवढे दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती. अति होत नाही मॅडम, तुम्ही दिलं पाहिजे, बोललं पाहिजे. तर आम्ही जाऊ द्या
मयुरीच्या प्रकरणामध्ये 6 तास पोलीस स्टेशनला मयुरी होती.
तुम्ही तुमची प्रतिक्रिया द्या ना तिथं. मग तिथं बोलता हा, मग या सुमोटो केलं, तुमची प्रतिक्रिया सांगा ना मग.
डॉक्युमेंट पूर्वी जुने 2024 यांचं बावधन ग्रामीणला होतं. ग्रामीणचे पौडचे बोलवले, बावधनचे बोलवले, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले म्हणून
तुम्हाला तुमच्या इकडं अमुक अमुकला बोलवलंय, तमुक तमुकला बोलवलं, हे बरोबर नाहीये. तुम्ही तुमचं दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे.
त्या काळात 8 महिने काहीच नाही झालं, पण 8 महिन्यात झालंच नाही ना काही.
ते गेलेल्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे. हा, मग सांगा ना तुमची भूमिका.
न्याय पण तो दुर्लक्षित झाला.
का नाही दिला याच्यापूर्वी न्याय?
हा, मग दुर्लक्षित झालाय न्याय.
आता सुद्धा 15 मिनिटं या दारामध्ये 15 मिनिटं विनंती करावी लागते तुम्हाला ते बोला म्हणून. या दारात विनंती करावी लागते तुमचा न्याय द्या म्हणून.
विनंती करायची गरजच नाही.
आज त्या पदावर बसलाय त्याची गरिमा सांभाळा तुम्ही.
नाही नाही, 8-8 महिने तुम्ही दखल घेत नाही हे योग्य नाही ना.
तुम्हाला आणि इथं 15 मिनिटं बोलायला तुम्हाला रिक्वेस्ट करायला लागते.
8-8 महिने दखल नाही घेतली.
एवढं सगळे जर हात जोडून सांगतात बोला बोला.
लोक म्हणतायत, यांना खरंच जनतेच्या भावना कळतात का? खरं सांगायचं तर लोक आता प्रश्न विचारायला लागलेत आणि नेते मंडळींचं उत्तर देणं टाळणं यांना महागात पडणार असं वाटतंय. Bureau report, Maharashtra news 24.